फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. मी अंशिका. बघा काय खरेदी केली ना ते दाखवतीये ती. अंशिकासाठी आणलंय स्वेटर. नीट दाखव ना, असं करतात का?
बघा स्वेटर, स्वेटर बघा, हे स्वेटर खाल्लं
हम्म? हे अंशिकाचं, हे देवांशचं. काय खाल्लं तू? ड्रॅगन फ्रूट खातोय तो. अजून अजून काय आणलं? सॉक्स आणली आहे बघा.
माझे सॉक्स.
हम्म, आता दोघांना पण सारखेच होईल तुम्हाला. याच्यात पण ड्रॅगन फ्रूट आहे आणि यात काय आणलं? ॲपल आणले. झालं, एवढीच खरेदी केली. एवढ्यासाठी आम्ही नगरला जातो. बघा कसे आहे सांगा मला स्वेटर. मागच लागले सा साडेपाचशे साडेपाचशेला. हम्म. सा साडेपाचशेला एक स्वेटर. मस्त लागलं. मी म्हणलं होतं हजार आणि ते म्हणलं अकराशे द्या. तो माणूस लगेच म्हणतो अकराशेच घ्या म्हणे, अकराशेच म्हणे, एक रुपया कमी नाही करत म्हणे. साठ रुपये केले ना म्हणे कमी आता. असं आहे बघा. असंच खाते का ॲपल? आम्हाला ॲपल लय आवडतं आणि आम्हाला काय बी असू द्या नवीन ते चालतं, आहे की नाही देवांश? देवांश कसं दिसतोय? देवा इकडे बघ, जादू छान दिसतोय.
हा.
इकडे इकडे
ही बघा, ही बघा
फुल बांधायचं त्याचं, फुल.
फोटो काढायचा आहे.
कार्टून
फुल बांध, फुल त्याचं.
बघा. आम्ही नवीन स्वेटर लगे घालून तयार असतो, आहे की नाही?
मम्मी ते कुठे आहे?
हम्म तुझ्या याचं माग आहे दादा काढून.
या बाई इकडे.
तुझं दाखव द्यावा. नवं काय आणलं का ठेवायचंच नसतं का? हळूच काढ रे, नको रडायला लावू आता. मला चहा करायचा आहे मस्त. या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा, हे सॉक्स पडले मला शंभर रुपयाला, कारण अंशिकाचं एकच सॉक्स राहिले होते, त्यात दोघांचे पण भांडणं लागायचे सॉक्ससाठी. त्यामुळे म्हटलं जाऊन ते घेऊन टाकू. थोडे जाडमध्ये शंभरचे चार चार जोड आहेत. ठेवून द्या आता, चला आणा इकडं. तुला आवडलं स्वेटर?
स्वेटर लावून दे आणि सॉक्स ठेवून सॉक्स ठेवून दे, स्वेटर लावून दे.
हम्म. तुला स्वेटर आवडलं का? सॉक्स पण घाल ना संध्याकाळी फिरायला जाताना घाल. स्वेटर आवडलं का तुला?
गाडी आवडते ना.
हम्म. स्वेटर आवडलं का तुला? आवडलं का? हम्म. हे बघा आम्ही होय बडबड कमी कर. आम्ही आलेलो आहे आज दुकानी.
मम्मा, मी शाळेतून आताच आले.
आत्ताच आलेला अंशिकाला आज लवकरच शाळेतून घेतलंय, कारण तिची तब्येत जरा खराब आहे आज.
मी भात खाल्ला. मैदान खाल्लं.
बडबड कमी करायची, तिची तब्येत थोडीशी खराब आहे त्यामुळं.
मी
त्याला जुलाब होत आहे ते.
मी दूर लांब लागले.
हो यो, आम्हाला झालेली सर्दी लय आहे की नाही देवा?
मला
देवा तुला सर्दी झाली ना?
मला बी सर्दी झाली.
भाऊ झाला? बापरे. अंशु इकडे ये तू, इकडे ये. अंशिकाला बघा नवीन काय आणलेलं आहे, दाखव का अंशु तुला काय आणलं काल नवीन? ड्रेस नाही आणला काल.
हा.
इकडे हे बघा, अंशिकासाठी नाही कानातले केलेले आहेत नवीन चांदीचे, कारण आता शाळेत मॅडम म्हणतात का सोन्याचे घालू नका, चांदीचे पण नाहीच म्हणत होत्या. ओरडू नाही असं. यांचं दोघांचं इतकी इतकी जागा सोडून त्या कोपऱ्यातच खेळणं चालू आहे. दुकानात ना खूपच म्हणजे खूपच घाण झालेली आहे, कारण <coughs> कारण मी आठ आठ दहा दिवस झाले, आठ दहा का ताई गेल्या तेव्हापासून मी आलेच नाही दुकानी, इथेनच येतोय. तरी पण त्यानं भरपूर आवरलं. तर शेजारी मैद्याचा गाळा आहे ना, त्यामुळे त्यांनी मैदा वगैरे चाळला तर तो सगळा मैदा इकडं उडाला वाऱ्यानं, दुकानात उडालेला आहे. तुम्हाला दिसत असेल का त्याची धूळ धूळ सगळी, चपलांवर पण किती धूळ बसली बघा. हे बघा खाली दिसतंय का तुम्हाला पांढरं पांढरं पूर्ण हा मैदा आहे. सगळं इतकं स्वच्छ केलं का झाडून वगैरे घेतलं तरी पण ते राहतच, निघतच नाही पूर्ण. चला तर मला हे सगळं आवरायचं आहे, एकदा पुसून वगैरे काढते. पण मी पाण्याची बादली नेमकी घरी नेली आहे घासायला आणि आणलीच नाही परत, गडबडीत तशीच आली. यांचं चालू आहे भरणं खेळणे.
आम्हाला घ्यायला.
बर देवांश पण आता शाळेत जायला लागला बरं का, देवांश घरी थांबत नाही. मॅडम म्हणे एकदम छान बसतो आता शाळेत,
मला मला मला
मस्त गाणे म्हणत होता मी गेले तेव्हा. आणि हा फ्रेंड्स एक ना गोष्ट सांगायची होती, आमच्या इकडं ना बिबट्या आलाय म्हणे दुकानाच्या पाठीमागं पूर्ण शेत आहे ना, तर पूर्ण असं इकडं हे पण मोकळं मोकळं आहे, समोर दिसत असेल तुम्हाला सगळीकडं असं मोकळंच आहे आणि पाठीमागं पण शेत आहे, पूर्ण शेत आहे ना इकडं पाठीमागं. तर तिकडं म्हणजे का रात्री पण फोन वगैरे आलते गावातून का आलाय म्हणे बिबट्या. आणि आमच्या तिकडं पण अमरधामच्या पा म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागं पूर्ण शेतच आहे, फक्त घरा आमच्या घरापासून पाठीमागं दोन तीन घरं आहे समजा, आणि त्याच्या पलीकडं पूर्ण शेत आहे. तुमची किलबिल बंद करता का? आवाज बंद करता? बडबड कमी करा. तर पूर्ण शेत आहे ना, तर ते शेतात यानं म्हणजे तिकडं आला म्हणते बिबट्या, तर रात्री आम्ही लवकर दरवाजे वगैरे बंद केले ते. सगळ्यांनाच आता भीतीच आहे समजा. दुकानाकडे पण आला म्हणते, दुकान पण साडेसहा पावणे सातलाच बंद करतो आम्ही आता.
बाहेरच घर आहे आपलं, बाहेरच घर आहे ना.
असं आहे बघा, काय सांगावं आता, या बिबट्याने सगळीकडे दहशतच करून ठेवलेली आहे.
बाहेर आले बघ ते भूत, भूत आलं.
आज पण आई म्हणत होत्या का जाऊ नको तू दुकानात, कारण मुलांना, मी गेले का मुलांना आणावंच लागतं ना.
अरे त्यांना घरात ठेव, यांच्या घरात ठेव, अरे यांच्या घरात ठेव, यांच्या घरात ठेव, त्याच्या मागं
आणि इथं आजूबाजूला म्हणजे आता जास्त दुकानं नाही राहिले तर आजूबाजूला जास्त कोणीच नाही राहत. दुपारच्या वेळेस संध्याकाळी कोणीच नाही राहत, त्यामुळं भीती वाटते.
अरे त्यांच्या मागं टाक.
अरे बडबड, किती बडबड कराल. अंशिकाच्या कानातले कसे आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते आम्हाला बरेच लय स्वस्त पडलेले आहे बरं का, जास्त महाग नाही.
तिकडचं पण म्हणजे पण
कारण अंशिकाच्या कानाचे जे होल आहे ना ते खूप मोठे झाले असे, म्हणजे माझे तरी छोटे छोटे दिसत आहेत ते बघा, इतके मोठे कानाचे होल आहे तिच्या.
अरे
माझे आपले हे रेग्युलरचे म्हणजे काय म्हणतात ते सोन्याचे कानातले असतात का, गोल असतं त्याला दांडी मागून, तेवढी दांडी जाऊन बसते तिच्या कानात. फिट्ट फिट्ट नाही, ढिल्ले ढिल्ले बसतात ते पण कानातले, इतके मोठे झाले तिचे कानाचे छिद्र. कारण ते चाप आहे ना खूप पातळ आहे असे, तर ते सगळे खाली लोंबतात कानातले कोणते घातले तरी पण.
मम्मी आता
त्यामुळे एकदम हलके असे, मी तर नकोच म्हणत होते तिच्या कानात घालायला, पण आई म्हणे नको म्हणे, तसं चांगलं नाही वाटत लेकराला, आताच हाऊस होती म्हणे लहानपणीच, तर त्यांनी करून आणले ते.
आता म्हणायचं नाही. दादा बघ, बाई तुझे बाई काय खाऊ पाहिजे का माझे खाऊ आणि तू तू
त्यांना तरी पण मी म्हणलं होतं कशाला आणले, कारण तिच्या कानाचे छिद्रच खूप मोठे व्हायला, काय करता हाऊस म्हणून.
त्याला तुला मी खाऊ घेऊन आले,
समोर पण तिला आयुष्यभर तेच करायचं, कानातलेच घालायचे ना.
खाऊ घेऊन आले मी.
ए बडबड असतो अजून बामट्या,
फेकून दिला, फेकून दे.
असे पोरं आहे बघा. अंशिकाच्या कानातले सहाशे का साडेसहाशे काहीतरी रुपयात पडले बघा आम्हाला, चांदीचे आहेत ते, सहाशे रुपयापर्यंत पडले बघा, साडेसहाशे वाटतं कदाचित मला.
अरे झोपू दे बाळ, आपल्याला बी
म्हणजे मी सोबत नव्हते गेले, तिचे पप्पा आणि आजीच गेलते तिला घेऊन. ही पोरगी दिसते का फ्रेंड्स तुम्हाला, ही गोरी गोरी पोरगी, ह्या पोरीची ना लय मज्जा चाललेली आहे बरं का सध्या. नवीन नवीन रोज नवीन काहीतरी शॉपिंग करायला जाती, रोज नवीन आणती है ना. हम्म
नवीन बॉटल आणते,
हम्म नवीन नवीन मस्त मज्जा चालली तुझी.
नवीन बॅग आणते.
बॅग आणती,
पप्पा सोबत जाऊन गपचूप
चाबरी आहे ना तू, लय भामटी. तुझे पप्पा पण तसेच आहे तुझ्यासारखेच.
जेवायला जाते.
हम्म
हा
बघा, आणि मला काय आणायचं म्हणलं काहीचे पप्पा काय म्हणते हो घेऊ जाऊ आता, सर संडेला जाऊ, हा सुट्टीच नाही, असे कारण देतात. आणि हिला कवानच घेऊन पण जाते आणि घेऊन पण येतात गोष्टी, मला सांगत पण नाही, आणल्यानंतर मला कळतं.
त्यांना झोपायची.
स्वेटर आणलं नवीन, नवीन कानातले आणले, सॉक्स आणले, आणखीन काय आणलं बाळा?
नितीन दादा.
सॉक्स. मज्जा चालू आहे एका पोरीची. मस्त शॉपिंग चालली आहे एका पोरीची, आहे की नाही? हम्म हम्म पप्पा पण शहाणा आहे तुझा.
पप्पा सोबत जाते. मला
मला नका नेऊ, मला नाही यायचं शॉपिंगला. आपल्याला नेत नाही ना बाळा शॉपिंग करायला, नाही ना? आमच्या देवांशला हे- काय ग? हं. आमचं देवांश ना एका चॉकलेट मध्ये खुश होऊन जातो, त्याला काहीच घ्यायची गरज नाही.
चॉकलेट चॉकलेट.
हा, सापडलं होतं ना?
मी पण मी पण मी उठले होते.
तू पण खाल्लं ना? बर. ये तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची जरा बडबड कमी करा आणि शिका, बडबड कमी कर.
Bye bye.
Bye bye.
तुम्ही काळजी घ्या सगळ्यांनी.
तुम्ही काळजी घ्या. बोलूनच देत नाही ते, त्यांचंच चालवतात. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळं उलटं बोलणं झालंय. आणि प्लीज मला फेसबुकला फॉलो करा. म्हणजे मी फेसबुकला पण व्हिडिओ सोडणार आहे आता, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ सोडते फेसबुकला, मोठे पण सोडणार. तर फेसबुकला पण मला फॉलो करा. चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.